कंपनीचं 450 रुपये लिटर भेटते मित्रांनो. हे आता 50 लिटर मी बनवलेलं आहे कोरं मित्रांनो. ह्याच्यामध्ये जवळपास तुम्ही 50 एकराला सुद्धा हे तुम्ही वापरलं तरी चालते मित्रांनो. ह्याच्यामध्ये एवढा बॅक्टेरियल काउंट आहे आणि हे आपण लॅबमध्ये चेक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा विषय आहे की डाळिंबीच्या बागेमध्ये उष्णतेमुळे वाढणारा निमॅटोड. मित्रांनो, ज्या बागा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये धरल्या जातात त्या बागांना जसजसं टेम्परेचर वाढेल तसतसं निमॅटोडचा प्रादुर्भाव बागेत होतो. तर मित्रांनो, अमावस्या पौर्णिमेला आपण निमॅटोडवरती जी सूत्रकृमीची अंडी असतात ते अमावस्या पौर्णिमेला उबवतात. तर अशा टायमाला आपल्या जमिनीतून ट्रायको आणि पॅसोलोमायसिन जाणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर 10 ड्रम थेरीमधील पद्धतीनं मी 50 लिटर पॅसोलोमायसिन आणि 50 लिटर ट्रायकोडर्मा आहे मित्रांनो. त्याचबरोबर जवळपास 100 लिटर मी PSB, KSB, Pseudobacillus हे देखील आज अमावस्येच्या निमित्तानं डाळिंबीच्या प्लॉटला सोडणार आहे मित्रांनो. तर आज 2 वर्षाची बाग, दुसरं पीक आहे मित्रांनो. तर ह्या दुसऱ्या पिकामध्ये जवळपास 1000 झाडामधले 2 ते 3 झाडं मित्रांनो जरा मर रोग लागलेला आहे. तो पण 70% मी झाडं ती रिकवर केलेली आहेत मित्रांनो. तर नवीन शेतकऱ्यांसाठी जेवढं कष्ट घेईल तेवढं मित्रांनो चांगलं आहे. हे बघा पॅसोलोमायसिन जवळपास 10 कंपनीचं 450 रुपये लिटर भेटते मित्रांनो. हे आता 50 लिटर मी बनवलेलं आहे कोरं मित्रांनो. ह्याच्यामध्ये जवळपास तुम्ही 50 एकराला सुद्धा हे तुम्ही वापरलं तरी चालते मित्रांनो. ह्याच्यामध्ये एवढा बॅक्टेरियल काउंट आहे आणि हे आपण लॅबमध्ये चेक करून आणलेलं आहे मित्रांनो. तर लॅबमधला जे काही रिपोर्ट आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासमोर दाखवेन. तर हे 50 एकरासाठी हे मित्रांनो फक्त आपलं जाणार आहे 2 एकराला मित्रांनो. तर हे पॅसोलोमायसिन आणि हे ट्रायकोडर्मा, तर हे कसं बनवायचं, केव्हा बनवायचं, किती दिवसात बनतं याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ काढेन मित्रांनो. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.